सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी केंद्रीय नागरी वाहतूक मंत्रालयाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विमान मार्ग निश्चित करण्यासाठी सोलापूर पुणे आणि सोलापूर मुंबई असे दोन प्रस्ताव निविदा प्रक्रियेसाठी पाठवले आहेत. साधारण 15 ऑक्टोबरपर्यंत मुंबई पुणे या दोन शहरांसाठी विमानाचे पहिले उड्डाण होण्याची शक्यता आहे. फ्लाय 91 या कंपनीसोबत इंडिगो कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही रविवार विमानतळाची पाहणी केली होती. इंडिगो आणि फ्लाय 91 या दोन कंपन्यांनी सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी सकारात्मकता दर्शवली आहे. उडान योजना चालू होण्यास डिसेंबर जानेवारी लागणार आहे. त्यामुळे त्यापूर्वी सोलापुरातून विमानसेवा चालू करण्यासाठी विशेष योजनेस मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. विमान कंपन्यांना प्रवाशांसाठी तिकिटामागे जे अनुदान दिले जाणार आहे ते अनुदान राज्य शासन कंपन्यांना देणार आहे. त्यामुळे सोलापूर विमानतळावर ओरिसा व आसाममध्ये चालू असलेल्या योजनेच्या धर्तीवर केंद्र शासनाच्या मदतीशिवाय ही विमानसेवा चालू केली जाणार आहे. राज्य शासनाकडे प्रस्ताव सादर केला आहे. तोच प्रस्ताव केंद्रीय नागरी वाहतूक मंत्रालयाकडे जिल्हा प्रशासनाकडून सादर केला जाणार आहे. त्या अनुषंगाने फ्लाय 91 या विमान कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सोलापूर विमानतळाची पाहणी केली. साधारणपणे 15 ऑक्टोबरपासून सोलापूर पुणे आणि सोलापूर मुंबई ही विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे.